विकसित भारत संकल्प यात्रेचे चिखली तालुक्यात स्वागत. विकसित भारत संकल्प यात्रेनिमित्त केंद्रीय कामगार व पर्यावरण मंत्री भूपेंद्र यादव यांचे मौजे पेठ, तालुका चिखली येथे शिवसेना नेते खासदार प्रतापराव जाधव यांनी स्वागत केले. लोककल्याणकारी मोदी सरकारच्या योजनांची माहिती तळागाळातील लोकांपर्यंत पोहोचावी आणि त्यांना विविध योजनांचा लाभ घेता यावा यासाठी देशभरात विकसित भारत संकल्प यात्रा सुरू असून चिखली मतदारसंघातील मौजे पेठ या परिसरात यात्रा पोहोचली. नागरिकांना मोदी सरकारच्या योजनांची सविस्तर माहिती देत कोणकोणत्या योजनेसाठी आपण पात्र होऊ शकता याची कल्पना यावेळी दिल्या गेली. त्यामुळे योजना सहज आणि सोप्या पद्धतीने लोकांपर्यंत पोहोचवण्याचे कार्य या यात्रेच्या माध्यमातून होत आहे. आगामी काळात योजनांचे लाभार्थी वाढण्यास निश्चितच मदत होणार आहे. यावेळी आमदार श्वेताताई महाले, आमदार आकाश फुंडकर व जिल्हा प्रशासन बुलढाणाचे अधिकारी तसेच अन्य प्रमुख मान्यवर यावेळी उपस्थित होते.